नमस्कार मित्रांनो, आज आपण पुढचं पाऊल या मालिकातील कलाकारांची खरी नावे व माहिती पाहणार आहोत. पुढचं पाऊल ही स्टार प्रवाह वाहिनीवरील एक लोकप्रिय मालिका आहे आणि या मालिकातील पहिलं नाव आहे कंचनमाला. कंचनमालाचं खरं नाव आहे सुप्रिया पठारे. सुप्रिया पठारे ही एक मराठी अभिनेत्री असून दूरचित्रवाणी, थिएटर आणि चित्रपट अभिनेत्री आहे. तिने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. सुप्रिया पठारे हिचा जन्म आठ एप्रिल एकोणीसशे बहात्तर उमरखाडी येथे झाला. आणि आता दुसरं नाव आहे सोहम सरदेशमुख. यांचं खरं नाव आहे आस्ताद काळे. हे एक मराठी अभिनेते असून त्यांचा जन्म सोळा मे एकोणीसशे त्र्याऐंशी पुणे येथे झाला. आणि आता दुसरं नाव आहे कल्याणी. कल्याणीचं खरं नाव आहे juigadkari. जुई ही मराठी अभिनेत्री असून तिने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पुढचं पाऊल ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.